भूतो न भविष्यती असा आजचा दिवस आहे. देशभरातील साधू संत हे अयोध्येमध्ये दाखल झालेले असून ते आता राम मंदिराच्या दिशेनं निघालेले आहेत. सर्व साधू संतांना निमंत्रितांचा एक विशेष पास असा देण्यात आलेला आहे. प्रत्येकाची कसून चौकशी केल्यानंतरच आता त्यांना मंदिरामध्ये प्रवेश दिला जातोय. अयोध्येतील या साधू संतांशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
रामजन्मभूमी सोहळा अवघ्या काही तासांवर आलेला आहे आणि माझ्या पाठीमागे जर बघितलं तर जे साधू संत महात्मा जे आहेत त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. पूर्ण देशातून अनेक अनेक ठिकाणाहून खरं तर हे साधू संत आलेले आहेत, आपल्याला पाहायला मिळतंय. कैसा लग रहा है यहाँ पे आके?
आनंद है, राम राज्य में है और यह तो हम त्रेता में हैं। बहुत वर्षों की तपस्या आज वो सफल हो गई।
कैसा लग रहा है?
अतिउत्तम, सर्वोत्तम, मोदी जय जयकार.
आपण बघू शकतो की मोदींचा जय जयकार आहे. अतिशय प्रसन्नतेचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. माऊली, काय म्हणाल, या ठिकाणी कसं वाटतंय आल्यावर?
एकदम आनंद वाटते आज, खरं इतकी प्रसन्नता वाटते का आज खरं हा आनंदी आनंद.
आतमध्ये तुम्ही जाताय, काय भावना असतील?
अहो, खूप आनंद आनंद आनंद. राम ने हमको बुलाया है,
सच्चा है, सच्चा है.
राम ने हमको
की जो राम ने हमने हमको बुलाया अशा ज्या घोषणा आहेत त्या वारकरी असतील, अनेक संत महात्म्या ज्या आहेत, जे साधू संत आहेत या ठिकाणी देताना आपल्याला पाहायला मिळतंय. एक उत्साहाचं वातावरण सध्या आता संपूर्ण अयोध्या नगरीत आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन किरण काळजेसह अक्षय बडवे, Saam TV news, Ayodhya.